अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला अर्थात एकोणतीस जूनला होणाऱ्या चहा पाण्याच्या कार्यक्रमावर विरोधक नेहमीप्रमाणे बहिष्कार टाकतील यात शंका नाही. मात्र त्रिभाषा सूत्र, शक्तीपीठ महामार्ग यांसारख्या मुद्द्यांवरून विरोधी पक्ष महायुतीला कोंडीत पकडू शकतो. असं असलं तरी मुख्यमंत्री devendra fadanvis हे खंबीर आहेत. त्यामुळे ते विरोधकांना कसे रोखणार आणि कोणते मुद्दे या अधिवेशनात वादळी ठरू शकणार हे पाहूयात आजच्या खास रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. राज्याच्या पावसाळी अधिवेशनाची तारीख जाहीर झाली आहे. जवळपास एकोणीस दिवस चालणारं हे पावसाळी अधिवेशन वादळी होण्याची शक्यता आहे, कारण महाविकास आघाडी यंदाच्या अधिवेशनात सरकारला कोंडीत पकडण्यासाठी सज्ज आहे. त्रिभाषा सूत्राबाबत हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून विरोधक सरकारवर हल्लाबोल करू शकतात. याशिवाय शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पातील भूसंपादन, पर्यावरणीय हानी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा, पुणे ड्रग्ज, महिलांवरील अत्याचार, विविध विकास प्रकल्प यांसारख्या मुद्द्यांवरून विरोधक सरकारची कोंडी करू शकतात आणि मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्यासह महायुतीला घेरण्याचा प्रयत्न करू शकतात. विशेषतः गृहमंत्रीपदाच्या जबाबदारीवर विरोधक प्रश्नचिन्ह उपस्थित करू शकतात. इतकंच नव्हे तर शिक्षण, बेरोजगारी आणि निवडणूक आयोगाच्या मुद्द्यांवरूनही सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार खडाजंगी होण्याची शक्यता आहे. पावसाळी अधिवेशनात महाविकास आघाडीनं कितीही कोंडी केली तरी ती फोडण्यासाठी महायुती सक्षम आहे. खुद्द मुख्यमंत्री devendra fadanvis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे महायुतीचे शिलेदार विरोधकांना सडेतोड आणि अभ्यासपूर्ण उत्तर देऊ शकतात. मुख्यमंत्री फडणवीस यांचे राजकीय डावपेच आणि वर्तृत्व, अभ्यासपूर्ण आणि मुद्देसूद मांडणी यामुळे मविआची डाळ शिजू शकणार नाही. मुख्यमंत्री फडणवीस यांनी यापूर्वीही विरोधकांचे अनेक मुद्दे आकडेवारी आणि पुराव्यांसह खोडून काढले आहेत. त्रिभाषा सूत्रावर सर्वसमावेशक चर्चेचं आश्वासन देऊन ते मराठी अस्मितेचा प्रश्न शांत करू शकतात. शक्तीपीठ महामार्गाबाबत स्थानिकांना विश्वासात घेण्यासाठी विशेष समितीची स्थापना किंवा पारदर्शक भूसंपादन प्रक्रियेची घोषणा करू शकतात. पुणे ड्रग्ज प्रकरणात कठोर कारवाईचे आश्वासन आणि जनसुरक्षा विधेयक मांडून ते कायदा सुव्यवस्थेच्या मुद्द्यावर विरोधकांनाच कोंडीत पकडू शकतात. याशिवाय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामुळे महायुती एकजूट दाखवून विरोधकांचं मनोधैर्य खच्ची करू शकते. पावसाळी अधिवेशन कितीही वादळी ठरलं तरी महायुतीच वरचढ ठरणार आहे. त्यामुळे या पावसाळी अधिवेशनात विरोधक कोणते मुद्दे घेऊन उतरतात आणि सत्ताधारी ते कसे खोडून काढतात हे पाहणं जास्त लांब नाहीये. तेव्हा पावसाळी अधिवेशन सत्ताधारी गाजवणार की विरोधक हे अधिवेशनाच्या काळात स्पष्ट होईल एवढं निश्चित. मात्र या पावसाळी अधिवेशनात महाराष्ट्राच्या सर्वसामान्यांच्या प्रश्नावर चर्चा होणार का की वादळी अधिवेशन ठरवण्याच्या नादात वेळ वाया जाणार, असे प्रश्न सर्वसामान्यांनी उपस्थित केले आहेत. त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.